नमस्कार मंडळी, आज आलोय मी गोंदवल्यात. गोंदवले कुठं आलं तुम्हाला सांगू का? जर तुम्ही कोरेगावमध्ये आला, सातारा जिल्ह्यातील कोलगाव कोरेगाव तालुक्यात आला, तिथून चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर तुम्हाला गोंदवल्यात तुम्ही पोहोचू शकता. मी आलोय माझ्या आईबर आणि इथं पार्किंगची सोय आहे. गाडी तिथे पार्क केली आणि इथे आता मंदिर आहे. चला आपण दर्शन घेऊया. दर्शनाला जायच्या आधी मी इथे का आलोय ते पहिलं सांगतो. आईची खूपच इच्छा होती की गोंदवल्याला जायचे, गोंदवल्याला जायचे, पण आता तिलाच विचारूया की तिला गोंदवल्यात काय यायचं होतं. गोंदवल्यात काय यायचं होतं तुला?
देवाचं दर्शन घ्यायला.
पण काय इच्छा होती अशी, काय यायचं होतं म्हणून?
काय तर काय सांगू,
काय यायचं होतं?
बर बऱ्याच दिवसापासून इच्छा होती यायची.
यायची यायची वडिलांना पण म्हणलेली, पण वडिलांना टाईम नसल्यामुळे ते येऊ शकले नाही.
हम्म.
सो आज आम्ही पोचलो इथे. आता मंदिराचं आम्ही जाऊन दर्शन घेणार आहे. चला.
पार्किंगच्या जवळच इथे तुम्हाला चप्पल स्टँड मिळते. इथे तुम्ही तुमच्या चपला, बूट ठेवू शकता. आत आल्यानंतर अशी प्रशस्त जागा तुम्हाला दिसेल आणि या प्रशस्त जागेमध्ये पौर्णिमेच्या वेळेस तर भरपूर अशी गर्दी असते. आज थोडी कमीच दिसते. इथे डस्टबिन पण आहे, तुम्ही कचरा या डस्टबिनमध्येच टाका. तुमचे हात वगैरे पाणी पिण्याची व्यवस्था पण इथे चांगल्या प्रकारे केलेली आहे. इथे तुम्ही हाताने तुमचे तुम्हाला जर पाणी प्यायचे असेल तर तिथे पिऊ शकता. आता आपण जाणार आहोत महाराजांच्या समाधी मंदिराकडे आणि इथे समोरच पहिला आपल्याला, अ, तुळस पण दिसते आणि पारिजातकाचे एक सुंदर असे झाड पण आपल्याला बघायला मिळते. इथून आता आपण ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या समाधीस्थळाकडे जाणार आहोत. चला, बाहेर तर आपल्याला भरपूर अशी कमी गर्दी दिसत होती, पण आत आल्यानंतर इथे गर्दी आपल्याला बघायला मिळते, खूप गर्दी दिसते. समाधीस्थळाच्या समोरच आपल्याला श्रींचा घोडा बताशाचे स्मारक बघायला मिळते.
आणि आता आपण आत आलेलो आहे. इथे प्रत्येक खांबावर काही चित्र लावलेली आपल्याला दिसतील. समाधीस्थळाच्या वरच एक गोपालकृष्ण मंदिर पण आपल्याला दिसेल. श्रीराम जय राम जय जय राम म्हणत आता आपण ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या समाधीकडे निघालेलो आहोत. आणि ही आहे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची समाधी. समाधीस्थळाच्या बाहेर येताच तुम्हाला इथे श्रींचे तीर्थ आणि श्रींचा अंगारा मिळेल. समाधीस्थळाच्या जवळच अजून एक मंदिर आहे. हे मंदिर आहे श्री महाराजांच्या द्वितीय धर्मपत्नी आईसाहेब यांचं. महिलांसाठी पुरुषांसाठी इथे स्वच्छतागृह आणि स्नानगृहाची पण सोय केलेली आहे. आणि त्याच्या जवळच तुम्हाला गोशाळा बघायला मिळते. या गोशाळेमध्ये भरपूर अशा गायी असतात आणि जर आता आपण बघितलं तर तिथे दुपार असल्यामुळे गायी खाली बसलेल्या पण आपल्याला दिसतील. आणि इथे सूचना फलक पण लिहिलेला आहे की कृपया कोणीही कोणतीही बाहेरील वस्तू गायींना खाऊ घालू नये. गायींसाठी आणलेला शिधा आईसाहेब मंदिराजवळील ब्रह्मानंद कोठीत जमा करावा. तर इथे आल्यावर तुम्ही हे ध्यानात ठेवलं पाहिजे. संपूर्ण दर्शन झाल्यावर भक्तांसाठी इथे प्रसादाची पण सोय केलेली असते.
तर दर्शन तर घेऊन झालं, आता आईला कसं वाटलं ते आईला विचारू. कसं वाटलं आज?
छान वाटलं, प्रसन्न.
आणि जेवण पण होतं इथे, काय काय होतं जेवणात ते सांगेल आता.
जेवण पण मस्तच. लापशी, भात आणि मट्टा होता ना तो,
हां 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 मट्ट्यागतच होता.
मट्टागतच होता मट्टा.
तर असं काही होतं. तुम्ही पण एकदा जर आला गोंदवल्यात जर आला तर अवश्य एकदा या स्थळाला भेट द्या. अतिशय मन प्रसन्न होईल आणि दिवस पण तुमचा चांगला जाईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत bye bye and take care.